एक मध्ये एकशे एक टक्का येतात पवार साहेब, एकशे एक टक्का.
काय एक कशावरून येणार?
कामावरून बरेच कामं झालेत, बरेच कामं झालेत, का सांगू शकत नाही एवढे कामं झाले.
काय काम? हम्म. हम्म, हम्म.
हो.
वर्षी बी आम्ही दिनकरराव माने साहेबाला आम्ही निवडून दिलेलो होतो.
हम्म, हम्म,
त्यांनी मारुती महाराज कारखान्याची काय वाट लावली, पुन्हा किल्लारी साखर कारखान्याची काय वाट लावली, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
हम्म. हम्म. त्यांना संधी भेटेल म्हणून
वाटा का वाटावच ना, होत लागतं ना.
हा शंभर टक्के व्हावं लागतंय.
हां, शंभर टक्के. हां.
गाव आहे हजार लोकसंख्येचं टाकळी गाव, तिथं दोन कोटीचा नि- विकास निधी आलेला आहे सर्व जाती धर्मासाठी.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मुस्लिमसाठी कब्रस्तान आलेलं आहे, हरिजन अ, लोकांसाठी समाज मंदिर आलेलं आहे, शेतरस्ते झालेले आहेत, मातीकाम झालेलं आहे, गावांतर्गत जे काही रस्ते असतील ते पण झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. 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 नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. आपण आहोत ते सध्या अ, या अ, किल्लारी ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता अ, की या ठिकाणी जे आहे अ, ते अभिमन्यू पवारांची अ, अ, त्यांच्या प्रचारात नितीन गडकरी यांची सभा आहे. काही आपण नागरिकांशी बोलणार आहोत, एकूणच इथलं वातावरण कसं आहे, कसं आहे औसामध्ये टफ लढत होणार आहे, कुणाची चर्चा आहे?
औशामध्ये साहेब कसं आहे सांगायचा मुळात मुद्दा, आता आम्ही इथं सभेला आलो म्हणून हा विषय आमचा नाही.
हम्म.
आमचा वैयक्तिक विषय असा आहे की आम्ही माणूस चांगला खंबीर नेतृत्व गेली पाच वर्ष आम्ही स्वतः बघितली आणि त्याच्या मागच्या पार्श्वभूमीमध्ये दहा वर्ष बी आम्ही दिनकरराव माने साहेबाला आम्ही निवडून दिलेलो होतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
त्यांनी मारुती महाराज कारखान्याची काय वाट लावली, पुन्हा किल्लारी साखर कारखान्याची काय वाट लावली, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे जनता बघितलेली आहे.
हम्म.
आणि त्यांनी काय कामं, आता दलित वस्तीचा मी जयभीम समाजाचा मागासवर्गीय आहे, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे.
हम्म. हम्म.
मला एवढंच म्हणायचं आहे, आम्ही सहकार्य पहिले महाविकास आघाडी होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, त्या काळामध्ये
काय विकास काय केला असं बोललं जातंय? विकास काय केला?
विकास हा प्रत्येक गावामध्ये अभिमन्यू पवारने विकास पोचवला आहे.
हम्म. हम्म.
दलित वस्तीचा विकास असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा बरेच प्रश्नामध्ये त्यांनी निगडीत राहून जनतेशी संपर्क साधून त्या संपर्काचं पूर्ण त्यांनी सोनं केलेलं आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी शंभर टक्के राहणार आहे आणि राहिली आहे.
हम्म. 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 तुम्ही कुठल्या? कवळी. काय कोण आहे तिकडं? आप- आमदार कोण आहेत?
अभिमान पवार आहे.
कसे आहे सध्या चर्चा कशी आहे? काय केला विकास?
त्या पूर्ण शेततळे दिले आहेत, रोड तयार केले आहेत.
हम्म. हम्म. होय, दिनकर माने सध्या औसा पवार साहेबाचे आहे.
पवार साहेबांची.
काय केला विकास पवार साहेबांनी?
आमच्या समाजासाठी तर केलेलं आहे मध्यमश्रीमध्ये.
काय काय केलं तुमच्या गावात?
रस्त्याची कामं, परत पाणी नव्हतं बोर दिले, बरंच केलं आमच्या समाजासाठी.
हम्म. हम्म. आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवार यांच्यामध्ये लढत आहे, कोण मारेल बाजी?
पवारसाहेब मारणार.
ते फक्त शेतरस्ते वगैरे केले, विकास केला का त्यांनी?
नाही केल्यात, विकास केल्याशिवाय कसं होतं आहे?
हम्म, हम्म. लढत टफ होणार आहे का?
विकास केला हो, टप तर होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बघूयात अजून. बाबा, नाव काय तुमचं?
लालासाहेब.
असं इकडे बघा, आमचा कॅमेरा इकडे आहे. कशी आहे आता? कुणाच्या सभेला आलात? कोणाची सभा आहे?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवारांची. चर्चा कुणाची आहे सध्या? काय केला विकास अभिमन्यू पवार?
अभिमन्यू पवारचे. अभिमन्यू विकास चांगला केला, रोडा केला, चांगला घराचे रस्ते केला, घरं दिला, हिरी दिला, चांगल्या प्रकारे केला अभिमन्यू.
हम्म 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 अभिमन्यूने चांगला केलं.
हा,
वाटतं ह्यावेळेस त्यांना संधी भेटेल म्हणून?
वाटा काय वाटावच ना, होत लागतं ना.
हा, शंभर टक्के व्हावं लागतंय.
हा, शंभर टक्के. हा,
होय, काय आहे चर्चा?
चर्चा पवार साहेबाची विकास कामामुळे प्रत्येक गावाला एक ते दीड
हम्म कशामुळं काय विकास झाला का? काय विकास केला?
प्रत्येक अडचणी शेतीच्या राहू द्या,
कोटी हं, शेतीच्या गावांतर्गत रस्ते, समाज
हम्म हम्म
लाईटचं राहू द्या, काही राहू द्या.
मंदिर, कुठलं जातपात नाही, काही नाही.
हम्म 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 लाईटचं लाईटचं काय व्यव लाईटची पण व्यवस्था केला म्हणतात ते.
हा, केलं ना.
हम्म
डीपी जळाले म्हणले की दुसरी डीपी आणून द्यायची, तिची तयारी केलंय.
हम्म हम्म तुमच्या गाव? हां.
चांगले कामं केलंय.
हम्म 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 हम्म
आमचं एक छोटंसं गाव आहे, हजार लोकसंख्येचं टाकळी गाव. तिथं दोन कोटीचा नि- विकास निधी आलेला आहे सर्व जाती धर्मासाठी.
हम्म हम्म हम्म
मुस्लिमसाठी कब्रस्तान आलेलं आहे, हरिजन अं, लोकांसाठी समाज मंदिर आलेलं आहे, शेतरस्ते झालेले आहेत, मातीकाम झालेलं आहे, गावांतर्गत जे काही रस्ते असतील ते पण झालेले आहेत.
हम्म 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 आता
आणि एखाद्या शेतकऱ्याचं जर डीपी जळाला असेल, पवार साहेबाला फोन केल्यानंतर तात्काळ दुसऱ्या दिवशी डीपी बसून दिलेले आहेत.
हम्म डायरेक्ट पवार साहेबाला फोन करावा लागतं का आणखी कोण आहेत?
पवार साहेबाला किंवा ऑफिसमध्ये अडचण आली तर पवार साहेबाला.
हम्म हम्म
आणि आपल्या आता पाणी पुरवठ्यासाठी गावासाठी जे डीपी आहे स्वतंत्र साहेबांनी त्यांच्या निधीतून दिलेलं आहे टाकळी गावासाठी, म्हणजे पूर्णच मतदारसंघामध्ये दिलेलं आहे.
हम्म स्वतंत्र. कागदावर विकास आहे म्हणतात.
कागदार नाही, चालू विकास आहे
हम्म
रिअल रिअलमध्ये विकास आहे.
रेल
हम्म
कागदावर हे विरोधक अफवा पसरवत आहेत,
आतापर्यंत.
हम्म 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 होय, काय चर्चा?
ॲक्च्युअलमध्ये विकास आहे. हम्म.
तुमचं गाव कोणतं आहे?
किल्लारी, प्रॉपर किल्लारी.
कसं आहे किल्लारीमध्ये?
नंबर एक मध्ये एकशे एक टक्का येतात पवार साहेब, एकशे एक टक्का.
काय एक कशावरून येणार?
कामावरून बरेच कामं झालेत, बरेच कामं झालेत, का सांगू शकत नाही एवढे कामं झाले.
काय काम? हम्म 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 दिनकर माने आणि अभिमन्यू पवारांच्या यांच्यामध्ये लढत आहे सरस पण.
हो. नाही नाही, दिनकर माने नाही नाही, पहिलंच आम्ही नाराजी नाराजी केलं होतं आम्ही.
हम्म हम्म नाराजी का?
हो, नाराजी, हां नाराजी काय ते बघितलं, दोन तीन टर्म बंद केलं होतं का.
हां हां काय केलं अभिमन्यू पवारांनी किल्लारीचा विकास?
अभिमन्यू क- विकास केला, रस्ते, पाणी, लाईट, सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी.
हम्म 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 रस सगळ्या गोष्टी झाल्या.
रस्ता सगळ्या सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शेतरस्ते केलेले ते शेतरस्ते एकदम नंबर एक म्हणजे शेत.
हम्म शेतरस्ते काय होते? शेतरस्ता केल्यामुळे फायदा होतो का पण?
आम्ही शेतकरीच आहेत, माझी जमीन दहा एकर जमीन आता तिथं मला करून देतो म्हणलं, मला करतात ही मला अनुभव आहे स्वतः.
हम्म हम्म
ते जाऊ शकत नाही. आज मी सोयाबीन आहे, तिथं कांदा आहे साठवून ठेवलेला आहे, रस्ता केला तरच तिथं मला निघणार आहे.
हम्म
आता आज जवळजवळ पाच ते बॅग सोयाबीन आहे, एक ट्रक कांदा आहे.
हम्म
रस्ता असला तर तिथून निघणार आहे बाहेर, रस्ता निघू शकत नाही.
त्याचा फायदा होतो.
शंभर टक्के फायदा होतो आणि करणार आहेत त्यांनी.
हम्म. करणार. काय पुण्या गावचे हो तुम्ही?
जेवरी जेवरी अडुसष्ट अडुसष्ट खेडे, निलंग्यापासून किल्लारीपासून नऊ किलोमीटरवर, कारखान्यापासून काय नऊ किलोमीटर.
जेवरी कुठं येते? कुठं येते ते? हां, नव्वद नव्वद किलोमीटरपासून नऊ किलोमीटर आहे का?
हां,
कशी आहे चर्चा?
अभिमन्यू पवार साहेब, शेतकऱ्याला रस्ते नव्हते, रस्त्याचा उपयोग केला.
कशामुळं? काय केला विकास? हम्म, हम्म, हम्म,
गाव अंतर्गत बरेच त्यांनी निधी दिली, प्यायला पाणी मिळत नव्हतं, पाणी क्षेत्राचा प्रश्न मिटविला.
हम्म, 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 हम्म,
काय देवाच्या ठिकाणी कुठं सभा मंडप असेल तिथं पैसे दिले लोकांना.
हम्म, हम्म, हम्म,
प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना त्यांनी सांभाळले, असं जात ही पाळलीच नाही त्यांनी.
हम्म, हम्म. जातीय पाळणी.
हां
आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवार यांच्यामध्ये लढत आहे.
साहेब, अभिमन्यू पवार सारखं काम करू शकले नाही. माने साहेबा दोन वेळेस चान्स दिला होता. काय साधा कुठला खड्डाही बुजू शकले नाहीत माने साहेबानं.
हां, दोन वेळेस.
ऐका जावा, मग कसं निधी? हां, दोन वेळेस आली निवडून, काहीच दिली नाही, मग कसं लोक मतदान करणार?
हम्म, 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 हम्म.
विकास पुरुष आहे अभिमन्यू पवार म्हणजे.
विकास पुरुष.
हां.